काल संध्याकाळी आठ वाजताच्या सुमारास अकोला शहरातील जुने शहर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या हमजा प्लॉट परिसरात एका भयानक घटनेने शहरातील वातावरण क्षणभर गदगदित झाले. कुटुंबीय वादातून झालेल्या या रक्तरंजित संघर्षात दोन व्यक्ती गंभीर जखमी झाले आहेत. प्राप्त माहितीनुसार रविवारी सायंकाळी आठ वाजताच्या सुमारास रियाज खान फिरोज खान वय सव्वीस वर्ष हा तरुण हमजा प्लॉट परिसरात गेला असता त्याचे सासरे आणि त्यांच्या कुटुंबियासोबत वाद झाला. हा वाद लवकरच हाणामारीत रूपांतरित झाला आणि यात रियाज आणि त्याचा मित्र शेख मोहसिन शेख वय चोवीस वर्ष हे दोघेही गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच जुने शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि जखमींना स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्वरित अकोला सर्वोपचार रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले गेले. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून परिस्थिती नियंत्रित आणली आणि पुढील तपास सुरू केला. पोलिसांनी त्वरित तपास सुरू केला आणि या मारहाणीत सहभागी असलेल्या एका संशयिताला अटक केली आहे. इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी तपास जोरदारपणे सुरू आहे.